घाटमाथा परिसरात पावसाची तुफान बॅटिंग सुरू आहे. यामुळे या परिसरातील धरणं फुल्ल भरली आहेत. खडकवासला, वडीवळे, कासारसाई, कलमोडीसह अनेक धरणांमधून पाण्याचा विसर्ग सोडण्यात आला आहे. याचा फायदा उजनी धरणाला होत असून उजनीत तुफान आवक येत आहे. काल सायंकाळच्या तुलनेत आज सकाळी आवकमध्ये तुफान वाढ झाली आहे. आज गुरुवार 25 जुलै उजनी धरणाचे सकाळी 6 वाजेचे अपडेट आलेले आहेत. ते अपडेट पाहण्याआधी आपण जर आमच्या हॅलो बळीराजा या चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून आमची अपडेट तुम्हाला लवकर मिळतील. आज सकाळी 6 वाजता आलेल्या अपडेटनुसार उजनी धरणामध्ये 43,150 क्युसेकने पाणी जमा होत आहे. काल सायंकाळच्या तुलनेत आज आवकमध्ये वाढ झाली आहे. काल सायंकाळी उजनी धरणात 22,930 क्युसेकने पाणी जमा होत होते. सध्या उजनी धरणात 55.77 TMC पाणीसाठा जमा झाला आहे. तर यातील उपयुक्त पाणीसाठा हा -7.89 TMC इतका आहे. उजनी धरण सध्या -14.72 टक्क्यावर आहे.